त्यामुळे हे खूप प्रचलित जाज्वल्य असं मंदिर आहे. मंदिर सरस्वती मंदिर असल्यामुळे इथे पाटी, पेन्सिल, पुस्तक वगैरे सगळं आहे. श्री गुरुचरित्रातील 14वा अध्यायाचे पवित्र स्थान. हळूहळू हळूहळू जा, रांगत रांगतच जावं लागतं. किती कठोर परिश्रम आणि तपश्चर्या केलेली असते ऋषीमुनींनी. एवढं मोठं आहे ना गोदावरी नदीचं पात्र आहे बघा हे. नांदेडमधल्या सगळ्यात मोठ्या गुरुद्वारा बघण्यासाठी सगळ्यात फेमस तर आहेच, तुम्हालाही माहिती आहे. Hi guys, I am Rachita Kulkarni, welcome back to my channel. So guys, नांदेडला आहोत आणि ना आता आम्ही चाललो आहोत बासरला. तर बासरची एकदम शॉर्टमध्ये स्टोरी सांगते. बासर हे ना सरस्वती देवीचं साठी खूप फेमस असं ठिकाण आहे. तिथे मंदिर आहे सरस्वती देवीचं आणि दत्तांचा 14वा अध्याय जो आहे गुरुचरित्राचा तो तिथे लिहिला गेलेला आहे म्हणे. सो असं ते मोठं आणि प्रसिद्ध असं ठिकाण आहे. तर आम्ही इथे चाललो आहे नांदेडच्या कुठला नाका सांगितलं, तडोदा नाका, तरोडा नाका तिथे उभं आहे आम्ही आता. तो रोहित जो तुम्हाला काल दाखवला होता तो आम्हाला तिथे घ्यायला येतोय. आंध्र प्रदेशमध्ये आल्यामुळे तसं दिसतंय सगळं ते तेलुगू भाषा आहे. पहिले चप्पल काढावी लागेल. आलंय मंदिर आहे सरस्वती मंदिर. चला मंदिरात जायचा मार्ग आहे. आता मोबाईल कुठपर्यंत नाही. ओय पप्पा माकडं बघा, माकडं बघा बरं. मोबाईल कितीपर्यंत न्यायचा आहे, कुठपर्यंत मध्ये न्यायचा आहे काय माहिती. मंदिर सरस्वती मंदिर असल्यामुळे आता इथे पाटी, पेन्सिल, पुस्तक वगैरे सगळं आहे. आणि तिथे ना देवीजवळ ठेवायचं म्हणे. हां, सरस्वतीच्या मूर्त्या, पाटी, पेन्सिल. मग आम्ही काय घेतलं, शंभूसाठी पाटी आणि आमच्यासाठी पेन. फोन पे है क्या? फोन पे है? कॅश चाहिए?
20, पाटी 40.
सो गाईज, बासरमधलं हे जे सरस्वती मंदिर आहे ना, त्याची तुम्हाला मी 2 मिनिटात स्टोरी सांगते काय आहे. तर व्यास ऋषींनी म्हणे इथे खूप तपश्चर्या केली होती इथे बसून, आणि मग त्यांनी ना ते गोदावरी नदीमध्ये आंघोळीसाठी जायचे स्नानाला. तिथून येताना एक एक मूठ ते माती आणायचे, माती मूठभर, आणि त्या मातीचं त्यांनी नंतर असं गोळा करत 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 नंतर एक मूर्ती बनवली आणि ती सरस्वतीची मूर्ती बनवली. त्यांच्यामध्ये त्यांनी प्राण आणले, नंतर त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. त्यामुळे हे खूप प्रचलित जाज्वल्य असं मंदिर आहे. आणि <clears throat> सरस्वतीचं मंदिर असल्यामुळे इथे तुम्ही पेन, पाटी, पेन्सिल वगैरे न्यायची. आता लहान मुलांसाठी एकदम असं असतं जे एकदम शाळेत जाणार आहेत, just senior KG, junior KG वगैरे, तर त्या मुलांना ही पाटी पेन्सिल बघा घेतली ना, तिथे बसवून शिकवतात, मंत्रोपचार केले जातात आणि मग ते तिथून त्यांना बा आता शिक्षणाची जर्नी सुरू झाली त्यांची, असं असतं. आता शंभू तर आलेला नाही आहे, पण शंभूसाठी आम्ही घेतली आहे. ते देवीजवळ ठेवतात, आपल्याला आम्ही पण घेतलं आमच्यासाठी पेन, देवीजवळ ठेवतात आणि ते आपल्याला रिटर्न करतात. घरी येऊन शंभूच्या हाताने त्याच्यावरती पहिले श्री लिहायचं म्हणे आणि मग सुरुवात करायची म्हणे, असं सांगितलं. आम्ही पाटी घेतली आहे आणि पेन वगैरे घेतले. आता इथे जमा करायचं आहे, इथे जमा करायचा आहे मोबाईल बाई. Cellphone, cameras, electronic items deposit centre.
चला.
सायलेंट करून ठेव.
हो, करते ना.
आईला बोलून घेतो.
तेलुगू असल्यामुळे सगळं असं. आमचं दर्शन झालं. इथे ना प्रसाद घ्यायला थांबलेले आहेत आणि ना पाटी वगैरे त्यांनी मस्त ना फुलं वगैरे पण लावून दिले. बघ, फुलं दिसतंय का? हार दिला आम्हाला, देवीजवळ लावून दिलं मस्त. चलो, आता आम्ही चाललोय व्यास ऋषी यांनी जिथे तपश्चर्या केली होती बसून गुहेमध्ये, तिथे तिथे जाण्याचा हा मार्ग आहे. थांबा, एका वेळेस एकच जण जाऊ शकताय.
కరెంట్ లేదు అక్క, బ్యాటరీ తీసుకెళ్ళండి సార్.
एक्झिट दुसरीकडे नाही का?
इथूनच एक्झिट.
एक्झिट.
थांबा थांबा, बाहेर थांबा.
हा, थांबून जाऊ. ए, वरती उठू नको. हा.
तो गेला का मध्ये? हो. बापरे, टॉर्च लावली का? हो बाप्पा, टॉर्च.
सरस्वती हे पाय, व्यास ऋषी इथे.
हा.
दिसतंय का?
हो, दिसलंय.
दाखव बरं टॉर्च तुझी पण.
तेव्हा तो फोटो काढतोय. हा, एका वेळेस 4-5 जण आहे.
थांबी लावतो इकडे.
एकदम गुहेमध्ये एका वेळेस 4-5 जण जाऊ शकतात म्हणे. टॉर्च घेऊन घेऊन आलोय.
हो.
हा, हळूहळू हळूहळू जा. रांगत रांगतच जावं लागतंय. किती कठोर परिश्रम आणि तपश्चर्या केलेली असते ऋषीमुनींनी. हे सरस्वती देवी आहे आणि हे व्यास ऋषी आहे. गेले का? मला ना बुटक्या. चला चला चला. आता ना आम्ही ना एका दत्ताच्या मंदिरात आलो आणि तिथे ना लिहिलेलं आहे की गुरुचरित्राचा 14वा अध्याय जो आहे तो या ठिकाणी लिहिला गेलेला आहे बसून. हे बघा, इथे लिहिलं आहे बघा, श्री गुरुचरित्रातील 14वा अध्यायाचे पवित्र स्थान इथे बसून लिहिला गेला आहे.
आहे आपल्याकडे. आहे आपल्याकडे.
आणलाय ना तुम्ही?
हो.
राज्य इथे.
हा, मोठे मोठे तगडे मोठे वाणे राहतात. साधे नाही ते, वरी वर तगडा आहे एकदम.
हा, माकडं आहे
हा.
आणि थोडे जंगली वाटतंय ते.
जेवणा त्याला राग आल्यावर काय?
हो ना, राग आल्यावर काही खरं नाही ते आपलं.
हा.
हो. पाणी पितोय तो, पाणी पितोय त्या बादलीमधलं. हे पहा. तहान लागली बिचारायला, गरमीचे दिवस आहे, पाणीच सगळ्यांनाच लागतं.
सरस्वती मंदिराजवळच ना गोदावरी नदी आहे. एवढं मोठं आहे ना गोदावरी नदीचं पात्र आहे बघा हे. गोदावरी नदी आहे. पण इथे ना आंध्र प्रदेश चालू आहे, त्याच्यामुळे परत हे तेलुगू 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 अशा भाषेमध्ये लिहिलेलं आहे.
मासे कसे खेळताय?
काय?
मासे कसे खेळताय बघ.
मासे, हां.
ते दोन मासे आहेत ते.
हो ना, हो ना, पाहते पाहते. Bye bye.
Best wishes.
Thank you Ashish, thank you Rohit, मजा आली. हां, संध्याकाळी बघू आता, बघू. चलो बाय बाय, thank you. <laughs> चलो. सो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत नांदेडमधल्या सगळ्यात मोठ्या गुरुद्वारा बघण्यासाठी. सगळ्यात फेमस तर आहेच, तुम्हालाही माहिती आहे. सो आम्ही आता इथे आलेलो आहोत, गुरुद्वारा बघूयात म्हटलं. मी बघा अशी दिसते. आता ना आम्ही फिरतोय इथे, गुरुद्वारा वगैरे बघतो ना, आम्हाला कसं असं ठिकाणं माहीत नाही. रोहित आहे आम्हाला सांगायला. कुठे रोहित? दिसत नाही कॅमेरामध्ये. हा आला आला, आता दिसला. तर तो आम्हाला सांगतोय कुठे काय काय आहे, कुठे लंगर मिळतं, पण आम्हाला घरी जाऊन आहे सगळं, त्याच्यामुळे आम्ही इथे काही घेत नाही. इथे फक्त प्रसाद मिळाला चांगला तर तो घेतला. सो गाईज, हे सगळ्यात मोठं गुरुद्वारा आहे नांदेडमधलं. आणि ना इथे ना खूप गेट आहे बघा, इथे एक नंबर लिहिला आहे ना, तसं इथे 4, 5, 6 असे 6 गेट आहेत. ही एवढी जी जागा आहे ना, ही सगळी फ्री राहण्याची सोय आहे इथे आणि पैसे देऊन पण आहे, पण ते त्या साईडला आहे, तिकडे. असं मस्त आहे मोठं. सो गाईज, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अच्छा, बाय the way, आता आम्ही ना ट्रेनमध्ये बसलेलो आहे रिटर्नचा प्रवासाला. आता थोड्या वेळातच आमचं जळगाव येणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं, गुरुद्वारा दाखवलेलं होतं आणि आम्ही बासरला गेलो होतो. तर तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा मला. आणि जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय the way, आता मी ना आमचं लवकरच आता जळगाव येत आहे, त्याच्यामुळे शंभूला भेटायसाठी एक्सायटेड होते. शंभू आम्हाला घ्यायला येणार आहे, अपेक्षा ठेवावी, माहिती नाही आता काय होतं. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.